नाही दिलं तर मला असं वाटतं जे आंदोलन आता दैनिक सकाळनी पण इथं केलेलं आहे, आम्ही शिवसेनेने लबाडांना पाणी द्या आंदोलन केलंय, अन्य काही संघटना करत असतील, मला असं वाटतं सरकार जनतेला फसवतं हे स्पष्ट होईल. नाही दिलं तर आता मुख्यमंत्र्यांचं काय करणार आहे, त्यांच्या विरुद्ध आंदोलन करू शकतो, ते करू पुन्हा.
दादा, सध्या पुस्तक आहे तुरुंगातले दिवस संजय राऊतांचं आणि सगळीकडं म्हणजे एकनाथ शिंदेना, देवेंद्र फडणवीसांना पाठवण्यात येत आहे. कसं बघताय तुम्ही? कुठे उपहासात म्हणतंय, कुठे टोलेबाजी म्हणताय याला, पण ते अगदी आदरपूर्वक सगळ्यांना पाठवतात.
तर बस सगळेच पुस्तक मला आवडतात अशातला काही भाग नाही, आणि आवडलेलेच वाचलं पाहिजे असंही काही भाग नाही. सगळ्या विचाराचे वाचन असलं पाहिजे. ठीक आहे, राऊत साहेबांचं काही जणांना आवडत नसेल पण वाचन तर केलं पाहिजे ना. नरकातला स्वर्ग, कारण सरकारच्या कृपेनं, केंद्र आणि राज्य सरकारच्या कृपेनं फक्त त्यांच्याविरुद्ध आवाज उठवला म्हणून त्यांना तुरुंगात जावं लागलेलं आहे. आता बघा ना, इथे इथे प्रॉपर्ट्या किती आहे, त्या धुळ्यामध्ये एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये पकडले, खोतकरांवर आरोप आहे. काय करतं सरकार?
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.